नमस्कार मित्रांनो, आज 17 जुलै. आज महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासूनच पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 17 जुलै. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांना आज जोरदार पावसाचा अलर्ट आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एकदम किनारपट्टीलगतच्या परिसरामध्ये भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. या चक्राकार स्थितीपासून तर इकडं गुजरातपर्यंत मित्रांनो एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे राज्यात पावसाचा जोर आहे तो कायम राहणार आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची आज शक्यता आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहणार आहे, तर दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस आपल्याला कोकण पट्ट्यामध्ये वाढलेला बघायला मिळणार आहे. मुख्यत्वे करून कोकण विभागामध्ये घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त राज्यात इतरत्र देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आज उत्तर परिसरामध्ये गुजरात लगतच्या भागामध्ये दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये साक्री, नवापूर, व्यारा, अहवा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळतील पावसामध्ये. तसेच काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह आज पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, नाशिकचा उत्तर परिसर, सापुतारा, अहवा, सटाणा, मालेगाव, धुळे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. दुपारनंतर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस वाढणार आहे. हलका ते मध्यम, तर काही काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी मुख्यत्वे करून घाट माथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, शहापूर, अंबरनाथ, नेरळ, पनवेल या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच कोकण पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरी, तर घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. आजही मित्रांनो हा जो परिसर दिसतोय नाशिकपासून तर नाशिकच्या दक्षिण भागापासून तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये आजही वारे आपल्याला बघायला मिळतील. ताशी 15 ते 30 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. दुपारनंतर या परिसरातील वाऱ्याचा वेग देखील कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या पावसाची, अधूनमधून काही काही भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, इकडे बारामती, दौंड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठ या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज.
मराठवाड्यामध्ये आज काही परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. काही भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो मुख्यत्वे करून उत्तर भागातील जे जिल्हे आहे मराठवाड्यातील त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, सेलूचा परभणी, सेलूचा उत्तरी परिसर, हिंगोली, वाशिम वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाड्यातील दक्षिण भागामध्ये बीड, माजलगाव, नांदेड, लातूर तसेच इकडे धाराशिव वगैरे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत इकडं नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये तसेच इकडं मालेगाव, पाचोरा, धुळे, जळगाव या भागामध्ये ठिकठिकाणी नंदुरबार भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची आज शक्यता आहे. ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर जरी हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळाले तरी पण वाऱ्यामुळे ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. या व्यतिरिक्त मित्रांनो नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये काही काही ठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. आसिफाबाद, अहेरी, भामरागड, कापसी, गडचिरोली, चंद्रपूर तर उत्तरी परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. देसाईगंज, ताडोबा, इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता या परिसरामध्ये. या व्यतिरिक्त हेच वातावरण रात्रीपर्यंत संध्याकाळपर्यंत आणखी उत्तरेकडे सरकेल आणि नागपूर, गोंदियाच्या काही काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. तसेच रात्रीपर्यंत इकडं छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच नांदेडचा उत्तरी परिसर, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार. मधल्या पट्ट्यामध्ये वारे असतील, वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलका पाऊस. सोलापूर आणि आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. ही होती मित्रांनो आजची दिवसभराची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर आपण दुपारच्या अपडेटमध्ये अपडेट देऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.